राज्याच्या शिक्षण विभागाने यंदाच्या शैक्षणिक वर्षाच्या शेवटी शिक्षकांसाठी प्रशिक्षणाचं एक वेगळं नियोजन केलं आहे आणि या नियोजनामध्ये शिक्षकांच्या उन्हाळी सुट्ट्यांवरती मोठं संकट आलं आहे. सरकारी, खाजगी, जिल्हा परिषदा, नगरपालिका, मनपाच्या सर्व शिक्षकांसाठी आता उन्हाळी सुट्ट्यांमध्ये प्रशिक्षण वर्ग आयोजित केले जाणार आहेत. अशा प्रकारचे नवीन आदेश आता शिक्षण विभागाचे आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. जिल्हा परिषदेसह सर्व शासकीय व खाजगी अनुदानित शाळांची गुणवत्ता वाढावी म्हणून आता वीस जानेवारीपासून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण घेतले जाणार आहे. राज्यस्तरावर प्रत्येक जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील प्रत्येकी नऊ शिक्षकांना प्रशिक्षण दिले जाणार असून त्यांच्या माध्यमातून जिल्हास्तरावर आणि त्यांच्यामार्फत प्रत्येक तालुक्यातील शिक्षकांना सक्षमीकरणाचे प्रशिक्षण दिले जाईल. त्याचे वेळापत्रक सध्या निश्चित करण्यात आले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी सध्या राज्य शासनाने उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून सुरू केली आहे. आता राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या माध्यमातून पहिली व दुसरीच्या वर्गाचा अभ्यासक्रम निश्चित करून त्याची पुस्तके बालभारतीकडून छपाई करून घेण्यात आली आहेत. त्यामुळे या दोन्ही वर्गाचा अभ्यासक्रम आगामी शैक्षणिक वर्षात बदलणार हे निश्चित आहे. त्याचबरोबर इयत्ता तिसरी ते दहावीच्या पाठ्यपुस्तकांचीही निर्मिती एस सी आर टीकडून सुरू झाली आहे, पण या इयत्तेचा अभ्यासक्रम टप्प्याटप्प्याने लागू केला जाणार आहे. तत्पूर्वी एप्रिल ते मे या उन्हाळी सुट्टीत शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. त्याचे नियोजनही एस सी आर टी व डायटकडून केले जात आहे. राज्य, जिल्हा, तालुका स्तरावर प्रशिक्षणाचे नियोजन. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ होण्याच्या दृष्टीने वीस ते पंचवीस जानेवारीपर्यंत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातील निवडक शिक्षकांना राज्यस्तरावर प्रशिक्षण दिले जाईल. त्यानंतर त्या शिक्षकांमार्फत तीन ते सात फेब्रुवारीपर्यंत जिल्हास्तरावर आणि शेवटी आठ ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तालुका स्तरावर सर्व शिक्षकांचे प्रशिक्षण घेण्याचे नियोजित आहे, असं जितेंद्र साळुंके, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी म्हटलं आहे. तर शिक्षक सक्षमीकरणाचे वेळापत्रक अशा पद्धतीने: राज्यस्तरीय प्रशिक्षण वीस ते पंचवीस जानेवारी, जिल्हास्तरीय प्रशिक्षण तीन ते सात फेब्रुवारी, तालुकास्तरीय प्रशिक्षण आठ ते अठ्ठावीस फेब्रुवारी. तर नवीन आराखड्यानुसार प्रशिक्षण एप्रिल आणि मे या दोन महिन्यांमध्ये घेतले जाणार आहे.